शिवसेना ठाकरे गटातर्फे लामजना जिल्हा परिषद गटातून श्रीमती मीराताई तानाजी होळकर यांनी मागितली उमेदवारी. औसा तालुक्यातील लामजना गावातून गेल्या पंचवीस वर्षापासून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रामाणिकपणे काम करणारे निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून ओळख असणारे माजी आमदार दिनकर माने यांचे खंदे समर्थक, शिवसैनिक म्हणून परिचित असलेले शिवसेना ठाकरे गटाचे औसा तालुका उपप्रमुख संताजी बाबूराव होळकर, राहणार लामजना यांनी त्यांच्या भावाची पत्नी श्रीमती मीराताई तानाजी होळकर यांच्यासाठी लामजना जिल्हा परिषद गटातून उमेदवारी मिळावी अशी आग्रही मागणी पक्षाकडे केली आहे. संताजी होळकर यांच्या वहिनी मीराताई तानाजी होळकर या उच्च शिक्षित असल्याने त्या नक्कीच लामजना जिल्हा परिषद सर्कलचे उमेदीने काम करतील असं मत कार्यकर्ते व्यक्त करीत आहेत. संताजी होळकर यांनी औसा खरेदी विक्रीचे माजी संचालक, लामजना शालेय व्यवस्थापन समितीचे माजी सदस्य म्हणून काम केलं आहे. ते शेती करत करत राजकीय, सामाजिक व धार्मिक कार्यात नेहमीच अग्रेसर असतात. पक्षाच्या पडत्या काळात त्यांनी पक्षाची साथ न सोडता लोकसभा निवडणुकीत धाराशिवचे विद्यमान खासदार ओमराजे निंबाळकर यांना विजयी करण्यासाठी पक्षाने दिलेली जबाबदारी निष्ठेने पार पाडून त्यांना सर्कलमधून लीड दिली. तसेच विधानसभा निवडणुकीत दिनकर माने यांचेही काम प्रामाणिकपणे पार पाडले. त्यांच्या कामाची दखल नक्कीच पक्ष नेतृत्व घेतील असा विश्वास संताजी होळकर यांना आहे. धाराशिव वार्ताच्या प्रतिनिधींशी बोलताना संताजी होळकर म्हणाले की, मी मागील पंचवीस वर्षापासून माजी आमदार दिनकर माने यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शिवसेनेचे काम निष्ठेने करतोय. पक्ष नेतृत्वाने माझ्या वहिनींना लामजना जिल्हा परिषद गटातून उमेदवारी देऊन निवडणूक लढण्याची संधी द्यावी व लामजना सर्कलमधील सर्व मायबाप जनतेने माझ्या वहिनींना साथ व आशीर्वाद देऊन या सर्कलमधील जनतेची सेवा करण्याची संधी द्यावी असे आवाहन त्यांनी यावेळी केलं.